खुशखबर, खुशखबर! शाळेला सुट्टी पडली तर मग सर्व मुलांचे भविष्य समृद्ध करणारा एक विलक्षण अनुभव. सुट्टीचा आनंद साजरा करण्यासाठी चला शिरोळ येथील उन्हाळी व्यक्तिमत्व शिबिरमध्ये सहभागी होऊन खूप काही शिकूया. आपल्या परिसरातील मुलामुलींना शाळेच्या सुट्ट्या लागताच अत्यल्प फीजवर सेवाभावी विविध शिबिरांचं नियोजन करण्यात येत आहे. सुज्ञ पालकांनी आपल्या मुलामुलींना अवश्य लाभ द्यावा ही नम्र विनंती. नोंदणी चालू आहे. धमाल, मजा, मस्ती, मर्दानी खेळ, प्रबोधनात्मक मनोरंजनाचा धमाका आता शिरोळमध्ये. आत्ता संपर्क करा. कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ शिरोळ संचलित श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सहकार्यानं उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिर 2025. शिबिराचं ठिकाण श्री दत्त सहकारी साखर कारखाना, शिरोळ. या शिबिरात आपण काय शिकणार आहात पहा. 200 मीटर स्वतंत्र रनिंग ट्रॅक आणि ॲथलेटिक्सचे सर्व प्रकारचे खेळ, योगासनं, कुस्ती, मल्लखांब, पोल आणि रोपवरील मल्लखांब, मैदानी खेळातील मातीमधील कुस्ती, मनोरंजनात्मक खेळ व व्यायाम, शासकीय व राष्ट्रीय स्पर्धेसाठी अत्याधुनिक 12 बाय 12 व्यासाची भव्य व प्रशस्त मॅट विभाग. उपलब्ध सुविधा अशा आहेत. सहभागी विद्यार्थ्यांना किट, निसर्गरम्य ठिकाणी सर्व खेळाचं साहित्य व मैदान स्वतंत्र, सर्व खेळांचे तज्ज्ञ, अनुभवी आणि उत्कृष्ट प्रशिक्षकांचा संच. श्री दत्त कारखान्याच्या निसर्गरम्य वातावरणात कॅम्प, ॲथलेटिक्स, कुस्ती, मल्लखांब, योगाचं प्रशिक्षण. सूचना अशा आहेत. शिबिरामध्ये 100 विद्यार्थ्यांनाच प्रवेश असेल. शिबिरामध्ये मोबाईल, मौल्यवान वस्तू विद्यार्थ्यांना देऊ नये. नाश्ता, भोजन व्यवस्था स्वतः करण्याची आहे. शिबिराची शिस्त पाल्य व पालकास बंधनकारक आहे. शिबिराचे आधारस्तंभ कृषीरत्न उद्यान पंडित मान्य श्री गणपतराव दादा पाटील, अध्यक्ष श्री एम. व्ही. पाटील, सचिव श्री निलेश पाटील, सर्व सदस्य कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ शिरोळ. संपर्क मान्य श्री संजय देबाजे सर, मल्लखांब व कुस्ती कोच. संपर्क क्रमांक आहे 9766377919. Shri Navnath Pujari sir, athletics NIS coach, 8149865464.